अहो राम पहाऱ्यामध्ये आला वासुदेव टाळ वाज जुन झुन झोपू नका तुम्ही गाणं ऐका झोपू yeah. नका तुम्ही गाणं ऐका चारा ध्यान देऊन होऊन गेले भारती धर्मनीतीच्या गोष्टी सांगून धर्मनीतींच्या गोष्टी सांगून केली जनजागृती दन देवान रेड्यामध्ये देव कि हो पाहिला देव की हो पाहिला पाषानाचा देव नाम देवा संगे जेवाला देव नाम देवान सातला देव तुकाने आभंगी गाईला मन सातला देव तुकाने आभंगी गाईला वृक्ष वल्लरी रानपाखरी वृक्ष yeah! वल्लरी रानपाखरी भरून तो राहिला उचनीच ना कोणी आयशी एकनाथांची वाणी माझ्या एकनाथांची वाणी ग्रामसफाईचा संदेश दिला हा। ग्राम सफाईचा संदेश दिला त्या गाडगे महाराजांनी शंभो शिवशंकर हर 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 महादेव आहो वासुदेवा बोला बाई अह ही घ्या माझी भिक्षाण दान पावलं दान पावलं बाई तुमच्या अंगणात आलो नाही सडा टाकलेला नाही रांगोळी काढलेली नाही ही सात आठ मुलं खेळतात ती ही अहो आहेत की किती मुलं आहेत तुम्हाला मला की नाही वासुदेवा चार पोर आणि तीनच पोरी आहेत काय चार पोर आणि तीनच पोरी आणि आता देव ते काय बाई एवढी मुलं तुम्हाला अहो वासुदेवा लोकाला तीस तीस टन ऊस होतोय चाळीस चाळीस टन मोसंबी होती पन्नास पन्नास क्विंटल कापूस होतोय अहो बाई मी शेतीच्या उत्पन्नाबद्दल बोलत नाही तुम्हाला एवढी मुलं तुम्हाला अहो वासुदेवा आमचं गरीबाचं दुसरं काय उत्पन्न आहे बरं अहो बाई मुलं म्हणजे काय उत्पन्नाचं साधन झालं का बरं मला सांगा ही मुलं शाळेत जातात का मय आणि काय देते ती शाळा बाई उगसल्याकराला चार भीतीच्या आत नेऊन घालायचा दिवसभर लेकरू कुडकुड करताय दुपार लोक पोटाला अन्नाचा कण लागत नाही म्हणजे शाळेत जातात का म्हणजे शाळेत जात नाही मग नेमकं काय करतात ही मुलं ब मोठं पोरग दामो अनाच्या टाक ड्रायव्हर आहे ड्रायव्हर आणि दोन नंबरचं पोरग इट भट्टीवर जाते इटा व्हायला आणि तीन नंबरचं पोरग आडरी घेत आहे कोणाच्या दहाच्या कोणाच्या वीसच्या आणि पोरगी माय संग इथे रानात खुरपायला म्हणजे तुम्हाला अजून शिक्षणाचं महत्व कळलेलं दिसत नाही बरं मला सांगा तुमच्याकडे शौचालय बांधलेलं आहे का आणि काय असते ते अहो संडास बांधलेला आहे का अहो वासुदेवा संडास काय बांधून ठेवायची वस्तू आहे का अहो आम्ही एका डाब्यामध्ये दोन तीन जणी गावाच्या बाहेर रोडच्या कडीला जातो अहो बाई सरकारने लाखो रुपये खर्च करून स्वच्छालाही बांधायला सांगितली आणि अजूनही तुम्ही उघड्यावर जाता म्हणजे तुम्हाला स्वच्छतेचंही महत्व कळलेलं अजून दिसत नाही बरं मला सांगा निधन तुम्ही गटात तरी आहात का हो आमचा लय मोठा गट आहे दहा सात बायाचा गट आहे आमचा म्हणजे सतरा बायांचा तुमचा गट सतरा किती नाही दहा सात आहेत एक त्याला सतरा म्हणतात ना बरं कशाचा गट आहे तुमचा आमचा उदाड्याचा गट आहे आम्ही सतराच्या सतरा जातो खुरपायला खुरपण्याच्या बोलत नाही तो महिला बचत गटाबद्दल बोलत होतो आणि ते नाही मग माहिती आहे आम्हाला नाही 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 जोपर्यंत तुम्हाला शिक्षणाचं महत्व कळत नाही आरोग्याचं महत्त्व कळत नाही आर्थिक उलाढालीचं महत्व कळत नाही तोपर्यंत हा वासुदेव तुमच्या घरची भिक्षा घेणार नाही हावासुदेव चालला दुसऱ्या घरी शंभो शिवशंकर हर, हर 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 महादेव अहो बोला बाई माझी भिक्षा आणि दान पावला, दान पावलं तुमच्या अंगणात आलो सडा टाकलेलं अंगण त्यावर काढलेली रांगोळी ही दोन मुलं अभ्यास करतात ती कुणाची ती होय ती माझीच की किती मुलं आहे बाई तुम्हाला आम्ही दोघं राजराणी आणि आम्हाला एक चिमणा आणि एक चिमणी म्हणजे तुम्हाला फक्त दोनच तुम्ही आळस केला बाईदेव आहे कुटुंब कुटुंब लहान महान सुख बर म्हणजे तुम्ही बचत गटामध्ये सहभागी आहात का अहो वासुदेवा मीच बचत गटाचे अध्यक्ष आहे बर म्हणजे तुम्ही काही मला बोलायला शिल्लक ठेवलेलंच नाही म्हणजे तुम्हाला शिक्षणाचं महत्व कळालेलं आहे आरोग्याचं महत्व कळालेलं आहे अशा घरची भिक्षा मला चालते बरं द्या बाई मान पावल वासुदेवाला ऐका होता आई माझ्या वचनाला भारत मातेचा संदेश तुम्हाला आवर खाला परिवाराला आमचा निरोप सांगा धान्याला नका नका हो शिवू दारूला आडानी नका ठेवू पोरीला शिकून मोठ करा पोराला माणसाचा धर्म आना ध्यानाला हद्द पार हो अंधश्रद्धेचा काळ हो गेला आलं विज्ञानाच वार नका प्रश्नाच रोज होते कानावर पर्यावरणाचा सुर ठाकला येऊन मोर पर्यावरणाचा भस्मासूर मोर, एक तरी दारा मोर वाडवाप करो, हा करतो जनजागरण आहो करतो जनजागरण भारत माते चा उदरी आलो भारत मातेचा उदरी आलो कस भेड हेरून भारत मातेचा उदरी आलो कस भेड हेरून भारत मागे उदरी आलो कस भेड हेरून